नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह वुमन चॅनलवरती मी सविता पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता समोर बघताय अगदी फुलासारख्या फुलणाऱ्या कुरडया बनलेल्या आहेत आणि आता सर्वांच्याच घरी आता काही ना काही कुरडई पापड बनवण्याचं चालू असेल. आता अगदी होळी गुढीपाडवा आपला जवळ येत आहे आणि संक्रांत झाली की आपण ऊन वाढायला सुरुवात होती आणि वाढत्या उन्हात आपण हे पदार्थ बनवत असतो, कारण ह्याला कडक ऊन लागतं आणि तीस पस्तीस त्याचं तापमान असल्या उन्हाचं तापमान असल्याशिवाय हे आयटम आपले वाळत नाहीत, हेही माहिती आहे आपल्याला. आणि आता याच वा उन्हामध्ये बनवलेले आयटम आपले वर्ष काय दोन वर्षसुद्धा टिकणारे असतात आणि असे अगदी तेलात टाकले की फुलासारख्या फुलणाऱ्या अशा कुरडई आपल्या खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला कुरडई तर अशी बनवायची असते की हातात धरली की तिचं असे मुरमुऱ्यासारखे असे तुटली पाहिजे आपल्याला, कटकन अशी तुटली पाहिजे, तोंडात टाकली की विरघळली पाहिजे, अशी आपली कुरडई बनवायची आपल्याला. आणि कुरडई ही अशी आहे की कितीही तुमच्या तोंडाची चव गेली असेल, तुम्ही आजारातून उठला असाल तर अगदी तोंडाला चव आणणारा हा आयटम आहे आणि असा खूप छान आपला पारंपरिक आयटम आहे आणि हा गव्हापासूनच बनला जातो. आजकाल कोणत्याही बाजारात वेगवेगळ्या कुरडया येऊ लागलेल्या आहेत, पण आपल्या पारंपरिक जे आहे ते जुनं ते सोनं म्हणतो ना आपण, तेच खरंच खूपच छान आणि आपली ही परंपरा पुढंसुद्धा चालली पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच असतो की आपल्याला जे येतं ते आपलं बघून दुसऱ्यांनीसुद्धा शिकावं आणि आपले ही कला पुढं आपली जोपासली जावी. आपल्याला येत येणारी कला आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा आपलं बघून थोडंफार त्यातून आपली पुढची पिढीसुद्धा खूप हुशार आहे, आपलं बघून काहीतरी त्यात ॲड करून अजून ह्याच्यापेक्षा उत्तमातलं उत्तम करण्याचा ते प्रयत्न करत आहे. आता बघा, हा पारंपरिक गव्हाची कुरडई आता मी बनवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने बनवले. माझ्याकडे जे घरात गहू होते, अगदी साधारणच गहू होता, आमच्याकडे जास्त भारी गहू नव्हता, तोच गहू मी भिजत घालून मी त्याची कुरडई बनवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल गहू भिजण्यासाठी मला चार दिवस लागले, अगदी एका दिवसात बनणारा हा आयटम नाहीच आहे. हा आयटम बनण्यासाठी जवळजवळ पाच ते सहा सात दिवसाची मेहनत घ्यावी लागते. आणि आता मी बचत गटातून ज्या माझ्या भगिनी हा व्यवसाय करत असतील कुरडई पापड सेवई याचा, तर खरंच मेहनतीचा हा आयटम आहेत आणि खूप छान असतात हे. घरातून बनलेले म्हटल्यानंतर तर खूप स्वच्छ आणि मेहनतीने केलेले तर नक्कीच असतात. आणि ह्याला खरंच बाजारपेठसुद्धा खूप छान आहे. ज्या गृहिणी करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगेन थोडंफार की एका किलोमध्ये किती कुरडया होतात, तर एका किलोमध्ये तीस ते पस्तीस कुरडया होतात. अगदी तुमचा एक नंबर गहू असेल तर पस्तीस होतात किंवा साधारण केल्या तुम्ही मीडियम साईजच्या तर तीस होतात. आणि तुम्ही क तुमचं पीठ कसं बनवता ह्याच्यावरसुद्धा अवलंबून असतं. अगदी तुम्ही पातेल्याला जास्त चिटकून गेलं नाही पाहिजे, तुमचं जास्त चुलीवर जर तुम्ही जास्त जाळ लावून असं भाजलं पीठ म्हणजे शिजवलं गेलं तर त्याचं पातेल्याला करपून गेलं नाही पाहिजे, जास्त जास्त चिटकून नाही गेलं. तुम्ही म्हणजे हटण्याची आणि पीठ बनवण्याची जर काळजी घेतली तर जास्तीत जास्त कुरडया तुमच्या बनल्या जातील. या पद्धतीनं त्याचं प्रमाण राहतं, म्हणजे तीस ते पस्तीस साधारण होतात. हे मी मोजून पाहिलेले आहेत आणि तो माझा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे.
आता बघा हे पूर्ण मिक्सरवरती मी चीक काढून घेतलेला आहे. याला हाताचं दा दाबत ब हाताने खूप असं मेहनत घ्यावी लागते आणि हात अगदी दुखून येतात, त्यामुळे हे मेहनतीचं काम आहे, अगदी सहजासहजी येत नाही. ह्याला एक दोघी घरात मदतीला असतील तुमच्या तर खूपच छान आहे, मदतीला असतील तर अतिशय चांगला आहे, लवकर होतो हा. म्हणजे हा तो जर तुम्ही कुरडईचा घाट घातला तर खूपच मेहनतीचं काम ह्याला असं ह्याच्यासाठी की ह्याला एकजण ओ पाणी ओतण्यासाठी लागतं, एकजण मदतीला मीठ काहीतरी साय साईडला लागतं, दोन्ही हात ह्याच्यात अगदी चिकट होऊन जातात, मग ते दुसऱ्या भांड्यांना लावायला ते खूप म्हणजे मेहनतीचंच काम आहे हे. मग आता ह्याच्यात मी एक एकटीच करत आहे, त्यामुळं आता मी ए एका बाजूनी मला व्हिडिओला दाखवण्यासाठी मी स्टँडला मोबाईल लावला आहे, जसं दिसेल तसं तुम्हाला दाखवते. एवढं प्रत्येक गोष्ट मला अचूक ह्याच्यात शूटसुद्धा करता येत नाही आहे. आता बघा हे असा चीक मी मिक्सरला थोडा थोडा फिरवून असा मी काढून घेतलेला आहे. एकदम बारीक नाही करायचा. बघा हा ह्या चोथा बघून तुमच्या लक्षात येईल. आता बघा दुसऱ्या दिवशी मी चीक ठेवला होता, असा गाळून दुसऱ्या पातेल्यात ठेवला होता, अगदी वरती पाणी स्वच्छ आलेलं आहे. बघा लाल लाल पाणी मी काढून टाकलेलं होतं. आणि आता बघा हे पाणी एक दोन तासानंतर अजून बघितले, सकाळच्या नऊ वाजलेत आता दुसऱ्या दिवशीच्या. बघा आता हे स्वच्छ पाणीवर आलेलं आहे. आता हे पाणी पण मी वरचं काढून घेणार आहे आणि चीक खालचा मी हातानं असा रिकामा करून अगदी ते पातेल्याला चिकट चिकट असा चिटकून बसतो असा चीक. हा एकदम प्युअर प्रोटीन म्हणतात ना गव्हाचं, तो गव्हाचा चीक आहे खालचा, खाली जो पातेल्याला चिटकलेला. आता तो आपण काढून घ्यायचा. त्याला हाताने खूप असं निघत नाही लवकर, तो सहजासहजी खूप काढण्यासाठी सुद्धा त्याला असं मेहनत घेऊन काढावा लागतो. आता ते काढून घेतल्यानंतर काय करायचं की हा चीक निघलेला आपला मोजून घ्यायचा आपण की दुसऱ्या एका पातेल्यात घेऊन, आणि त्याच दुसऱ्या पातेल्यानं पाणी पण तेवढं मोजून घ्यायचं. एक दो एक दीड ग्लास जास्त ठेवलं तरी चालेल, उकळ उकळल्यानंतर ते पाणी काढून घ्यायचं आपण. आणि आता मी चीक मिक्सरवरती दळताना थोडंसं मीठ घालूनच ते चीक फोडून घेतला होता. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी उकळताना पण एक चमचा दीड चमचा मीठ घालून घ्यायचं असते उकळत्या पाण्यात, म्हणजे तुमच्या कुरडईला पण मीठ बरोबर होतं. ह्याच्यावरचं पाणी तर आपण टाकून दिल्यामुळं चिकामध्ये जे गहू फोडताना घातलेलं मीठ ते निघून गेलेलं असतं पाण्यामध्ये, त्यामुळे आता तुम्हाला दुसरं मीठ त्यामध्ये ॲड करावं लागतं. आता बघा तुम्ही व्यावसायिक असाल, तुम्ही कुरडयांचा व्यवसाय करणाऱ्या गृहिणी असाल तर तुम्हाला हे माहिती असेल की एका किलोमध्ये किती होतात, दोन किलोमध्ये किती होतात. आणि व वजनावरती काही काही ठिकाणी मोठ्या कुरडया बनवून त्या नगावरती पाच रुपयाला एक कुरडई दिली जाते. म्हणजे माझ्या इथं तर बऱ्याच सोसायट्यांमध्ये पाच रुपयाला एक कुरडई दिली जाते, म्हणजे नगावरती पाचशे रुपयाला शंभर कुरडया दिल्या जातात काही ठिकाणी आमच्या इथं असं. आणि मी प्रदर्शनामध्ये पण पाहिलेलं आहे की काही ठिकाणी नगावर आहे, काही ठिकाणी किलोवर आहे, काही ठिकाणी असे पॅकेट्स बनवलेले आहेत साठ सत्तर ऐंशी रुपयाचे असे छोटे छोटे, ते पण शंभर देऊन दोनशे तीनशे दोनशे ते अडीचशे ग्रॅमचे आहेत.
म्हणजे असे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा रेट आहे कुरडईचा. आता माझ्याकडं दुसरं कोण नाही पीठ हटण्यासाठी, आता मी अगोदर पीठ ओतून घेत आहे याच्यामध्ये उकळत्या पाण्यात आणि नंतर मी त्याला माझ्याकडच्या लाकडी उलटण्यासारखा दांडू आहे त्यांनी मी ते पीठ हटून घेणार आहे. आता तुमच्याकडे त्याला गावा गावी आमच्या त्याला चाटू म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात, पळी पण म्हणतात काही ठिकाणी लाकडी, तुमच्याकडे काय म्हणतात तेही मला कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगा काय म्हणतात ते. आणि माझे व्हिडिओ खरंच उपयोगाचे असतील काही जणींना तर त्यांना शेअर पण करा आणि लाईक करणं अगदी फ्री आहे हो, लाईक पण करत जावा तुम्ही व्हिडिओला आणि कमेंट तर कमेंटसुद्धा करणं फ्री आहे, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करा. आता बघा असे माझे नवनवीन व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद म्हणावं वाटतं, कारण एवढा वेळ देऊन तुम्हीसुद्धा व्हिडिओ पाहता, काहीतरी नवीन ह्यातून शिकायला मिळावं हा माझासुद्धा उद्देश आहे. आणि आपली म्हणजे जुन्या परंपरातून आपण पुढं न्यायचं म्हणजे आपल्या रेसिपी पुढच्या पिढीपर्यंत ह्या जाणार आहेत अशाच बघता बघता. आता ह्याला पीठ हटण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि तर गॅस पण मोठा ठेवावा लागतो. आता गॅस मोठा ठेवलेलाच आहे मी. आता ह्याचं पाणी पूर्ण संपेपर्यंत ह्याला हलवत राहायचं आहे पूर्ण आता मला. आणि जे मी काढून ठेवलेलं आहे ते सुद्धा मला अर्धं पाणी लागलेलं आहे ह्याच्यामध्ये, अर्धा तास मी हटत होते तेव्हा आता हे पीठ एवढं शिजून वरती आलेलं आहे. आता मी काय करणार, आता करपल खाली म्हणून मी तवा टाकणार आहे आता इथं. आता गॅस बारीक करणार आहे मी. आता गॅस बारीक करणार आहे, ह्याच्यावरती ओला कपडा करून टाकणार ह्या पिठावरती. आता हे पूर्ण पा हातात पाण्याचा हात घेऊन हे पूर्ण आता खाली टाकून घ्यायचं पीठ साईडला लागलेलं ते पूर्ण. आणि ह्याला एक पंचवीस मिनिट वाफ देणार आहे, वीस पंचवीस मिनिटानंतर ह्याची कुरडई बनण्यासाठी आता तयार आहे. आता बघा खूप मेहनत घ्यावी लागते अशा, म्हणजे हे आपला पारंपरिक आयटम वाटतो आपल्याला असा, पण मेहनत करून बनवला ना खूपच चविष्ट पण आहे तेवढाच. आपल्या पुरणपोळीच्या ताटाला शोभा आणणारी अगदी ही कुरडई आहे. म्हणतात ना कुरडई पापडी तळल्याशिवाय सण केला असं वाटत नाही आपल्यालासुद्धा. आणि आमरसाच्या सीझनमध्ये सुद्धा ना खूप जणांना, म्हणजे मला तरी खूपच आवडते आमरस आणि कुरडई खाणं, म्हणजे ही खूपच वेगळी पर्वणी असते, खूप छान आहे. आणि म्हणतात आपल्याला म्हणजे असे काही सण आहेत गौरी गणपती वगैरे, त्याला पण खरंच कुरडईचा खूप मान आहे. रंगीबेरंगी कुरडई आपण ताटाला लावून अगदी गौरी गणपतीचं ताट सजवत असतो. आता बघा अशा वेगवेगळ्या आता मी कुरडई टाकून पण घेत आहे. आता ऊन पण छान आलेलं आहे सकाळचं आणि त्याच्यात आता कुरडई अशा टाकून घ्यायच्या. त्याच्यात आता अगोदर पांढऱ्या घालून घ्यायच्या, नंतर थोडे थोडे कलर घालत यायचे, म्हणजे पूर्ण अगदी पूर्ण ताटाला रंगीबेरंगी कुरडईसुद्धा आपल्याला लावता येते. बघा गौरी गणपतीत ह्या कलरच्या केलेल्या खूप उपयोगाच्या आणि खूप छान दिसतात देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी.
आणि बघा आता अशा ह्या दोन वर्ष टिकू शकतात ह्या कुरडई आपल्या, दोन वर्ष याला काही होत नाही. आणि जर तुकडे पडले तर त्याचीसुद्धा भाजी करू शकता तुम्ही थोडेफार. आणि शक्यतो गव्हाच्या कुरडईचे जास्त तुकडे पडत नाही, थोडेफार कुठंतरी पडतात असे आपले ठेवताना किंवा दबली क खाली पडली आपल्याकडून तरच तुकडे पडतात. अशा प्रकारचे माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ॲक्टिव्ह वुमन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्य पुन्हा एकदा धन्यवाद मानते मी. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर तुम्ही नक्की करत राहा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगत आहे मी की खरंच एका व्हिडिओ बनवण्यासाठी सात दिवस लागत असतील तर तुम्ही बघण्यासाठी दोन मिनिट नक्कीच दिले पाहिजेत. धन्यवाद.